Kavita Patil recipes आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाच्या अशा पंधरा health tips पाहणार आहोत. टीप क्रमांक एक, तुरटी आणि काळी मिरी पावडर करून दातांच्या मुळांना घासल्यास दातदुखी कमी होते. सेविंग केल्यानंतर चेहऱ्यावर तुरटी लावल्यामुळे चेहरा मुलायम होतो. टीप क्रमांक दोन, एक लिटर पाण्यात दहा ग्रॅम तुरटी मिसळून त्याने केस दररोज धुतल्यास केसातील उवा मरतात. तीन, शरीर मजबूत, काटक व सुंदर बनवण्यासाठी डाळिंब रस व आवळा रस एकत्र करून त्यामध्ये खडीसाखर घालावी व आठ दिवस उन्हात ठेवावे. तयार झालेले सरबत रोज एक कपभर प्यावे. टीप क्रमांक चार, घसा दुखणे, तोंड येणे हे आजार झाले असतील तर डाळिंबाच्या सालीच्या काड्याने गुळण्या कराव्यात. टीप क्रमांक पाच, ताप आला असेल तर डाळिंब खावे. तापामुळे शरीरामध्ये वाढलेली उष्णता त्यामुळे कमी होते. टीप क्रमांक सहा, मध आणि कलोंजीच्या बिया एकत्र खाल्ल्याने त्यातील पौष्टिक घटक प्रतिकारशक्ती वाढवतात. यासह मधुमेह आणि हृदयविकाराचा धोकाही दूर राहतो. टीप क्रमांक सात, काकडीचा रस किंवा तुकडे चेहऱ्यावर लावल्यास त्वचेची आर्द्रता वाढते आणि त्वचेवरील काळेपणा कमी होतो. आठ, दह्यामध्ये काकडीचा रस मिसळून तयार केलेला पॅक चेहऱ्यावर लावल्यास त्वचेला आवश्यक पोषण मिळते आणि त्वचेवरील डाग आणि पिगमेंटेशन कमी होण्यास मदत करते. हा पॅक पंधरा ते वीस मिनिटे चेहऱ्यावर ठेवून नंतर स्वच्छ पाण्याने धुवून घ्यावा. नऊ, साठ ग्रॅम पांढरा कांदा कापून त्यात दही मिसळावे आणि ताजे ताजे खावे. चार ते पाच वेळा खाल्ल्यास ॲसिडिटीचा त्रास होणार नाही. टीप टीप क्रमांक दहा, कांदा रसात खडीसाखर बारीक करून एकत्र करून उन्हात ठेवावे. नंतर रोज सकाळी दोन चमचे हे मिश्रण कोमट पाण्यासोबत खावे. मूतखड्यापासून आराम मिळेल. टीप क्रमांक अकरा, केस काळे राहण्यासाठी कांदा रस आंघोळीच्या पाण्यात मिसळून त्याने डोके धुतल्यास केस काळे होण्यास मदत होते. टीप क्रमांक बारा, लहान मुलांना कांदा रसात पाच ते सहा थेंब मध मिसळून दिल्यास त्यांच्या पोटाच्या कृमींचा नाश होतो. टीप क्रमांक तेरा, कलौंजी आणि मध खाल्ल्याने त्वचा टवटवीत राहते. मधामुळे त्वचेला अँटीऑक्सिडंट मिळतात. याशिवाय ते त्वचेतील अतिरिक्त तेल काढून टाकते. कलौंजीच्या बियामुळे चेहऱ्यावर मुरूम किंवा मुरुमाचे डाग राहत नाहीत.
टीप क्रमांक चौदा, जुलाब होत असतील तर डाळिंबाच्या सेवनाने ते लगेच थांबतात. टीप क्रमांक पंधरा, डाळिंब हे रक्तवर्धक आणि शक्तिवर्धक आहे. ज्यांना रक्ताची कमतरता म्हणजे ॲनिमिया आहे त्यांनी रोज एक डाळिंब खावे. व्हिडिओ शेवटपर्यंत वॉच केल्याबद्दल मनापासून धन्यवाद. कमेंट करून कळवा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.